Amravati येथे 1, 2, 3 जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा लोकांच्या साक्षीने भीमा कोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखो लोक हजेरी लावतात व स्वतःच्या स्वखर्चाने बुद्धभूमी परिसर येथे येतात. भीमा कोरेगावाचा इतिहास काय आहे अमरावतीकरांना माहीतच नव्हता. जेव्हापासून Amravati बुद्धभूमी परिसर या ठिकाणी मानवंदना कार्यक्रम चालू झाला, तेव्हापासून अमरावतीकरांना भीमा कोरेगाव काय आहे हे माहिती पडलं.
हे आपले स्थान ग्रहण
यावेळी असंख्य अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन नयन मुंडे यांनी केले.
दाभाडे सर हे सुद्धा स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आपली 1 वाजताची होती, मात्र काही कारणास्तव बरीचशी आपली लेट झालेली आहे. तरी सर्व मान्यवरांना विनंती करतो आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय कैलाश मोरे सर या बैठकीची
अर्धेच लोक जे मी म्हटलं बाकी. आज मला एक चांगला खुशी झाली की आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. यांना त्रिवार वंदन करतो आणि आज 1, 2, 3 जानेवारी 2025ला होणाऱ्या कार्यक्रमाविषयी आपल्यालाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली असते, यावर्षी काय नवीन होणार, काय कसे कोण गायक राहतील, कसा कार्यक्रम, म्हणजे हर वर्षी या कार्यक्रमाचं वाढतं प्रस्थ पाहून खूप काही लोक आपल्यासोबत जुळत आहेत.
अर्चना रक्षे, City scape news, Amravati.